नमस्कार मुलांनो, मी पूजाताई. तर आज आहे पौराणिक कथांचा रविवार आणि त्यातच इराने अतिशय गोड आवाजात आम्हाला भीमाची गोष्ट सांगण्याची फरमाईश केली आहे. मग ऐकूया आजची भीम आणि बकासुराची गोष्ट. त्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलची माहिती तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना देताय ना? तिथे आत्तापर्यंतच्या सगळ्याच गोष्टी आम्ही टाकतोच आहोत, तर नक्की सबस्क्राईब करा आणि गोष्टी लाईक करा. यूट्यूब चॅनलची लिंक ह्या गोष्टीच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. चला तर आजची गोष्ट ऐकूया. तो होता महाभारताचा काळ, म्हणजे फार फार जुना काळ. कौरव आणि पांडव ही चुलत भावंड तेव्हा हस्तिनापूर नावाच्या एका राज्यात राहायची. पंडू राजाला 5 मुलं होती. सगळ्यात मोठा युधिष्ठिर, नंतर भीम, मधला अर्जुन, नंतरचे दोघे नकुल आणि सहदेव हे जुळे भाऊ, असे ते 5 पांडव. आणि धृतराष्ट्र राजाला दुर्योधन, दुःशासन अशी 100 मुलं होती. त्यांना कौरव म्हणायचे. जरी हे सगळे एकमेकांचे चुलत भाऊ होते तरी सारखे भांडायचे. जसजसे ते मोठे व्हायला लागले तसं दुर्योधन पांडवांचा अजूनच रागराग करायला लागला. त्यालाच पुढे हस्तिनापूरचा राजा व्हायचं होतं ना. मग त्याने आपल्या मामाच्या म्हणजेच शकुनीच्या मदतीने पांडवांना वारणावत नावाच्या एका गावात पाठवून दिलं. त्या गावात एक असं घर बांधलं की त्या घरातून पांडवांना बाहेर पडताच येणार नाही. पण जेव्हा पांडव आणि त्यांची आई कुंती त्या गावात आणि त्या घरात पोचले तेव्हा शिताफीने कुणाला कळू न देता ते सगळे सटकले. पुढे चालत राहिले. एका घनदाट जंगलात पोचल्यावर मोठा भाऊ युधिष्ठिर सगळ्यांना म्हणाला, दुर्योधनाचे दूत सगळीकडे लक्ष ठेवून आहेत. खरं तर त्यांना असं वाटतंय आपण त्या घरातून बाहेरच नाही आलोय, तिथेच मारले गेलोय. पण तरीही तो आणि शकुनी मामा खूप सावध आहेत. आता इथे जर आपण ओळखले गेलो तर मग आपल्याला सरळ दुर्योधनाच्या हातात देतील. मग मात्र आपल्याला कायम बंदी बनून राहावं लागेल. त्या दुष्ट दुर्योधनाची सेवा करावी लागेल. म्हणून आपण सगळे जर वेश बदलून राहिलो तर आपल्याला कोणी तसं ओळखणार पण नाही. युधिष्ठिराचं म्हणणं पांडवांना आणि त्यांच्या आईला पटलं. मग त्यांनी सगळ्यांनी साधा वेश केला, म्हणजेच उपरणं घातलं, धोतर नेसलं आणि डोक्यावरचे केस सुद्धा खूप कमी केले. आता पांडवांना कोणीच ओळखू शकत नव्हतं. मग ते मोठं जंगल त्यांनी पार केलं आणि सगळे एकचक्रा नावाच्या एका गावात जाऊन पोचले. गावात पोचताच एका ब्राह्मण कुटुंबाने त्यांना आग्रहाने आपल्याकडे ठेवून घेतलं.
पांडव आणि कुंतीने ठरवलं, आता काही दिवस तरी या मन मिळाऊ ब्राह्मण कुटुंबात राहू, त्यांना लागेल ती मदत करू, या गावातच थोडं काम करू आणि वेळ आली की मग परत पुढच्या प्रवासाला जाऊ. असं म्हणून ते सगळे त्या गावात अगदी आनंदाने राहायला लागले. एके दिवशी काय झालं, रात्री जेव्हा सगळे झोपले होते तेव्हा कुंतीला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज आला. ती पटकन उठून बसली. नीट लक्ष देऊन ऐकल्यावर तिला कळलं की आवाज तर ब्राह्मणाच्या बायकोचाच आहे. काय झालंय ते बघायला कुंती त्यांच्या खोलीकडे जायला निघाली. पण तिच्या डोक्यात विचार आला की आपण असे परके, आपल्याला कसं बरं सांगतील हे की नक्की कसली समस्या आहे त्यांना. ह्या विचाराने ती थोडी लांबच थांबली आणि ऐकायला लागली. खोलीतून ब्राह्मणाच्या मोठ्या मुलाचा अगदी केविलवाणा आवाज ऐकू येत होता. बाबा, आई, यावेळेस तुम्ही मला जाऊ द्या. तुम्ही दोघेही आता म्हातारे होताय. ह्या वयात मी तुम्हाला तिकडे कसं बरं जाऊ देईन? त्याची आई म्हणत होती, बाळा, आम्ही दोघेही तुला त्रास झालेला कसं पाहू शकू? ते काही नाही, उद्या मीच जाणार तिकडे. तर त्याचे बाबा म्हणजेच तो सहृदय ब्राह्मण म्हणत होता, हे काय बोलताय तुम्ही? तुमच्यापैकी तिथे कोणीच नाही जाणार. मी सगळ्यांपेक्षा मोठा आहे, इथे मीच जाणार. कुंतीने हे बोलणं ऐकलं आणि ती विचारात पडली. ती आतल्या खोलीत गेली आणि आपल्या पाचही मुलांना उठवून चटकन घेऊन आली. तिने अगदी हळुवारपणे त्या ब्राह्मणाला विचारलं, काय झालं? आपण सगळे एवढे काळजीत का पडलाय? कृपया मला सांगा. मी आणि माझे पाच पुत्र कदाचित तुम्हाला मदतही करू शकू. हे ऐकल्यावर ब्राह्मण पटकन म्हणाला, नाही नाही, आम्हाला कोणतीच समस्या नाहीये. तुम्ही सगळे आमचे अतिथी आहात. आमच्यामुळे तुम्हाला त्रास नको. ब्राह्मणाचं हे बोलणं ऐकल्यावर युधिष्ठिर म्हणाला, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आश्रय दिलाय, हे आमच्यावर खूप मोठे उपकार आहेत. आता तुम्हाला मदत करायची वेळ आमची आहे. तुम्ही आम्हाला घरचे समजून तुमची समस्या सांगा. हे ऐकल्यावर ब्राह्मणाच्या बायकोने त्यांना सगळं सांगायला सुरुवात केली. आमच्या या एकचक्रा गावाशेजारी एक जंगल आहे. त्या जंगलात बकासूर नावाचा एक दुष्ट राक्षस राहतो. आम्हा गावकऱ्यांना अन्नासाठी त्रास देणं, कधीही येऊन लहान लहान मुलांना पळवून नेणं, असं जेव्हा सुरू झालं तेव्हा सगळे गावकरी अगदी त्रासून गेले. त्याच्यापासून आपल्या लोकांना, घराला कसं वाचवायचं ह्याचा विचार करायला लागले. तेव्हा सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की तो गावात येऊन नासधूस करण्याऐवजी आपणच रोज त्याच्या गुहेपाशी जाऊन एक बैलगाडी भरून खायला अन्न आणि आपल्या कुटुंबातला एक माणूस खाण्यासाठी द्यायचा. आणि तेव्हापासून रोज एक बैलगाडी भरून अन्न आणि एक माणूस असं त्या बकासुराला आम्ही खायला नेऊन देतोय. आणि ताई, उद्या आमच्या कुटुंबाची पाळी आहे ते नेऊन द्यायची.
असं म्हणून सगळे परत रडायला लागले. त्यांना धीर देत कुंती म्हणाली, तुमच्यापैकी उद्या बकासुराकडे कोणीच नाही जाणार. तिने भीमाकडे बोट दाखवलं आणि त्याचं नाव न घेता पुढे म्हणाली, सगळं अन्न घेऊन माझा हा धिप्पाड आणि शक्तिशाली मुलगा त्याच्याकडे जाईल. हे ऐकल्यावर ब्राह्मण कुटुंब एकदम आश्चर्यचकित झालं. सगळे कुंतीला म्हणायला लागले, नाही, मुळीच नाही, हा आमच्या गावचा प्रश्न आहे. आम्ही तुम्हाला संकटात कधीच नाही टाकणार. आमचं कुटुंब वाचावं म्हणून तुमच्या मुलाला पाठवणं आम्हाला बरोबर नाही वाटणार. कुंतीने हसून त्यांना सांगितलं, तुम्ही काही काळजी करू नका, माझ्या मुलाला काही होणार नाही. उलट त्या दुष्ट बकासुराला तो असा लोळवेल आणि हरवेल. भीम तर उत्साहाने त्यांना म्हणाला, माझी प्रिय आई जे सांगतीये ते अगदी खरं आहे. तुम्ही अगदी आरामात झोपा आता सगळे. उद्या त्या बकासुराचा समाचार घ्यायला मीच जाणार. दुसऱ्या दिवशी भीम खूप लवकर उठला. कधी एकदा बकासुरासमोर जातो आणि त्याच्याशी लढतोय असं त्याला झालं होतं. ब्राह्मण भीमाकडे वेगवेगळे अन्नपदार्थ भरलेली गाडी घेऊन आला आणि म्हणाला, बाळा, तुझे आभार मी कसे मानू तेच कळत नाहीये. ही बैलगाडी तुझ्यासाठी मी घेऊन आलोय. तुला काहीही न होवो असाच माझा तुला आशीर्वाद आहे. भीम सुद्धा त्यांना नमस्कार करून म्हणाला, तुम्ही निर्धास्त राहा, मी बकासूर राक्षसाचा बंदोबस्त करून मगच येईन. बैलगाडीत ठेवलेले लाडू, केळी, मिठाई असं सगळं बघून भीमाच्या तोंडाला आधीच पाणी सुटलं होतं. बैलगाडीतून जाता जाता थोडे लाडू त्याने फस्त केले. बकासुराच्या गुहेपर्यंत पोचताना त्याला चांगलीच भूक लागली. पोटात नुसते कावळे ओरडायला लागले. भीमाने काय केलं, गुहेपाशी आल्यावर बैलगाडीतून उडी मारली आणि जवळच असलेल्या पाण्याने हात धुतले आणि बसला मांडी घालून आणलेल्या सगळ्या पदार्थांवर ताव मारायला. आहाहा, काय चविष्ट जेवण आहे, मजा येते खायला. भीम खूपच खुश झाला. पण इकडे बकासुराला मात्र आता खूपच भूक लागली होती. जेवण अजून कसं येत नाहीये आपलं, असं म्हणून तो नुसता गुहेत येरझारा घालायला लागला, ओरडायला लागला. खूप वेळ झाला गावाकडून कोणीच येईना म्हणून बकासूर स्वतःच उठला आणि रागाने दांड दांड पाय आपटत गुहेबाहेर निघाला गावाकडे जायला. गुहेबाहेर येताच त्याला जे दिसलं त्याने तो नुसता लाल लाल झाला. तिथे चक्क एक धिप्पाड माणूस बैलगाडीमध्ये ठेवलेल्या छान छान पदार्थांवर नुसता ताव मारत होता. जे अन्न त्याला मिळायला हवं होतं ते दुसरंच कोणीतरी खात होतं, ते सुद्धा त्याच्या गुहेसमोर.
बकासुराने जोरात आवाज काढला आणि भीमाला विचारलं, ए, तू कोण आहेस आणि मला पाठवलेलं अन्न का खातोयस? तुला माहिती नाही हे अन्न गावकऱ्यांनी कोणासाठी पाठवलंय ते? भीम काहीच बोलत नाहीये, नुसतं खातच बसलाय. हे बघून बकासूर आता चवताळला आणि भीमाला मारायला लागला, धक्के द्यायला लागला. पण भीम तर अजिबात जागचा हल्ला सुद्धा नाही, उलट मोठ्यांनी हसायला लागला. <laughs> अरे बकासुरा, माझं अंग चांगलं रगडून निघताय की रे, वा वा वा, असं म्हणून अगदी मजेत भीम परत खायला लागला. आता मात्र बकासूर चांगला चिडला. त्याने भीमाची मान जोरात पकडली आणि भीमाला गदा गदा हलवायला लागला. मग काय गंमत झाली, भीमाने मस्त ढेकर दिली, अ बा, आणि उठून जोरात उलटी उडी मारली आणि त्यांनी स्वतःची मान सोडवून घेतली. मग पुन्हा उंच उडी मारून बकासुराच्या पाठीवरच जाऊन बसला आणि त्याला घट्ट पकडलं. आता बकासूर सुटण्याची धडपड करायला लागला, हात खांदे हलवायला लागला. पण भीमाने काही त्याला सोडलं नाही. मागून बुक्के मारून शक्तिशाली बकासुराला त्याने आडवं पाडलं आणि एक जोरात प्रहार करून बकासुराचा वध केला. आता भीम गावात आला. इकडे ब्राह्मणाचं कुटुंब आणि अख्खं गाव चिंतेत होतं. पण भीमाला सुखरूप आलेलं बघून सगळ्या गावाला अतिशय आनंद झाला. ब्राह्मणाच्या डोळ्यातून पाणी वाहायला लागलं. पण यावेळेस ते आनंदाचं होतं बरं का. त्याने आणि संपूर्ण गावाने भीमाचे पुन्हा पुन्हा आभार मानले. गावाची आता राक्षसापासून कायमची सुटका झाली. गावावरचं संकट दूर झालं. सगळं गाव खुशच खुश झालं. काय आवडली का आजची भीम आणि बकासुराची गोष्ट? आम्हाला आमच्या ईमेल IDsवर नक्की कळवा. Bye bye.